नमस्कार.
नमस्कार, अ, माझं नाव सुनीता आहे आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे जोशी क्रियेशन. आणि सगळ्या नवीन नवीन डिझाईनच्या आणि वेगवेगळे प्रकार तुम्हाला रांगोळ्यांचे आम्ही दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आमच्याकडे आहे पॉलिमर प्लास्टिकची रांगोळी. हे सगळे आपले शुभचिन्ह आहेत. पॉलिमर प्लास्टिकमध्ये रिअलमध्ये हे प्लास्टिकच आहे, पण हे वॉशेबल आहे.
ओके.
आता त्यात तुम्हाला सगळे शुभचिन्ह पाहायला मिळतील, म्हणजे लक्ष्मीची पावलं त्यात दोन प्रकारचे आहेत, हळदी कुंकू आणि व्हाईट मध्ये. ही पन्नास रुपये पेअर आहे आणि ही तीस रुपये पेअर आहे.
अच्छा.
त्यानंतर आपली सरस्वती, श्री गणपती, ओम, त्यात तुम्हाला हे सगळे सिंगल सिंगल पीस तीस तीस रुपयाला मिळतील, जेणेकरून तुम्ही पूजा घरामध्ये असेल किंवा रोज डेली आपण देवाची पूजा करतो तिकडे तुम्ही हे मांडून ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हे शुभचिन्ह आपले जे आहेत ही यंत्र आहेत लक्ष्मीची, एक दोन तीन चार, हे चार लक्ष्मीची यंत्र आहेत. ऐश्वर्य आहे, मंडलम आहे, प-, लक्ष्मी पद्म आहे, त्यानंतर गोपद्म पावलं आहे, हे कमळ आहे. हे तुम्ही सर्व एक एक पीस तुम्हाला चाळीस रुपयाला सिंगल मिळतो. आणि ह्याच्यामध्ये आम्ही व्हरायटी म्हणजे असं केलेलं आहे की आता हा तुम्ही बॉक्स घेतलात ह्यात तुम्हाला ही सगळी शुभचिन्ह दहा दोनशे रुपयाला मिळतील आणि सिंगल तीस रुपयाला एक येणार.
अच्छा.
आणि हे जे तुम्ही शुभचिन्ह पाहता हे सिंगल चाळीस रुपयाला आहे, ह्यात तुम्हाला हे सगळे तीनशे रुपयाला मिळतील.
तीनशे रुपयाला मिळेल.
म्हणजे तुमचे शंभर रुपये दोन्ही बॉक्समध्ये सेव्ह होतात. हम्म?
ओके.
त्यानंतर मग तुम्हाला आम्ही दाखवतो की संस्कार भारती रांगोळीची लहान आम्ही रांगोळी तयार केलेली आहे. कारण जागेचा थोडी कमी जागा असेल, कमी स्पेस असेल, तुम्ही ही लहान रांगोळी पण तिथे काढू शकता. तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स वर दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे मोल्ड आतमध्ये आहेत, तर त्याप्रमाणे तुम्हाला हे मोल्ड रांगोळीवरती मांडून ठेवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला असं बनवायचं आहे. खाली रांगोळीचा बेस कलरफुल आणि त्यावर तुम्हाला हे मोल्ड जे आहेत व्हाईट ते तुम्हाला ठेवायचे आहेत.
अच्छा. ते ठेवायचे.
फक्त ठेवून द्यायचे, हा छापा वगैरे नाहीये, फक्त तुम्हाला ठेवून द्यायचा आहे.
ओके.
हे मोल्ड म्हणजेच व्हाईट रांगोळी आहे.
ओके.
हम्म? त्यानंतर मग तुम्हाला मी दाखवते एम डी एफ ची रांगोळी. ही जी एम डी एफ ची रांगोळी दिसते ना, ह्यात तुम्हाला फक्त कलर भरायचे आहेत.
अच्छा, ह्याच्यात कलर भरायचे आहेत फक्त.
हा, हे सगळे आउटलेट डिझाईन रेडी आहे. ह्यात तुम्ही फक्त कलर भरा आणि यूज करून झालं की वरून टॅप करा, तो कलर सगळा निघून जाईल. ह्याला आहे ना फक्त पाणी आणि ऑइल लागू देऊ नका.
निघून जाईल.
हा, त्यानंतर आम्ही, अ, तुम्हाला हे काही डिझाईन्स दाखवतो बॉर्डर पट्ट्या उंबरट्यावरच्या. खाली असं कलरफुल बेस बनवून रांगोळीचे त्यावर तुम्हाला फक्त पट्ट्या ठेवून द्यायच्या आहेत.
अच्छा.
याची एकाची कॉस्ट पन्नास रुपये आहे आणि पेअर तुम्हाला ऐंशी रुपयाला येणार.
अच्छा, दोन घेतले तर ऐंशीला येतील.
त्यानंतर हा, आणि त्यानंतर तुम्हाला ही साऊथ इंडियन रांगोळी पाहायला मिळेल, पद्मजा आणि कोलम.
ओके.
हे जे प्रकार आहे सगळं साऊथ इंडियन रांगोळीचा आहे.
हे साऊथ इंडियन rangoli.
हा, सेम तुम्हाला असंच एक खाली रांगोळीचा बेस बनवून त्यावर हे मोल्ड ठेवून द्यायचे आणि हे जे तुम्हाला रिकामी स्क्वेअर दिसतात ना त्यामध्ये तुम्ही ड्युअल कलर पण परत भरू शकता वरून.
ओके.
त्यानंतर नवीन ट्रेंड आता नथीचा आलेला आहे.
अ, ह्याच्यामध्ये दोन नथी आहेत, एक आहे सहा इंचाची, एक आहे बारा इंचाची. हा तुम्ही दोन्ही एकत्र घ्याल ह्याचा कॉम्बो तर तुम्हाला शंभर रुपयाला येणार.
अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्ही खाली कलरफुल बेस बनवा आणि त्यावर तुम्हाला ह्या राऊंड्स मध्ये वेगवेगळे कलर्स परत फिलअप करायचे आहेत, म्हणजे डुएल कलरची नथ तुम्ही तयार करू शकता. हम्म.
अच्छा.
त्यानंतर तुम्हाला मी दाखवते ओ एच पी सीटची रांगोळी. तुम्हाला ही सीट पाहायला मिळेल ओ एच पी, त्यावर त्या ही ओ एच पी सीटची रांगोळी आहे. ही जर सीट तुम्हाला दिसणार प्लॅस्टिक, ही ओ एच पी सीट आहे आणि ह्याच्यावरती ह्या सीटवरती आम्ही ही खरी रांगोळी स्टिक केलेली आहे.
अच्छा.
हा, ह्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स पाहायला मिळतील.
ओके.
ह्याची कॉस्ट शंभर शंभर रुपयाला आहे, शंभर रुपयाला आहे.
सगळे शंभर शंभर रुपयाला आहेत.
आणि हा जो तुम्हाला मध्ये चार्ट दिसतोय हा राऊंड, ह्याची कॉस्ट सहाशे रुपयाला पेअर येते.
सहाशे रुपयाला पेअर आहे.
ह्यात तुम्ही मध्ये टी लाईट वगैरे दिवा वगैरे ठेवू शकता. हं?
ओके.
त्यानंतर आपल्याकडे हे काही बॉर्डर्स पट्ट्या आहेत उंबरट्यावरच्या. हं?
हे उंबरठ्यावर ठेवायला रेडीमेड रांगोळी आहे.
उंबरट्यावरची बॉर्डर पट्टी आहे, रेडीमेड रांगोळी. हे तुम्ही टू वे टेपने स्टिक करू शकता पाठवून आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही यूज करून झालं की परत ही पट्टी काढून ठेवू शकता.
ओके. अच्छा.
हा, तुम्हाला ही जरी बॉर्डर पट्टी असली उंबरठ्या तरी पण तुम्ही हे वेगवेगळ्या ठिकाणी ह्याच्या डेकोरसाठी यूज करू शकता.
अच्छा.
त्यानंतर तुम्हाला ही समई मॅट आहे. हं?
ही पाटाभोवती वगैरे ठेवायला साठी पाटा पुढे.
त्यानंतर पाटाभोवती किंवा आपण महिरप तयार करतो ताटाभोवती, तेही तुम्ही महिरप पण तयार करू शकता. महिरपसाठी वेगवेगळे डिझाईन्स आमच्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा.
नंतर ही दिव्याची रांगोळी आहे, ही पण रेडी तुम्ही कुठेही असं टू वे टेपनी स्टिक करून ठेवू शकता किंवा गिफ्टिंग म्हणून पण देऊ शकता.
ओके.
त्यानंतर आमच्याकडे ह्याच्यामध्ये काही आयडियाज तुम्हाला तयार केलेले आहेत. स्वामी समर्थ, गजानन महाराज, शिवाजी महाराज, त्यानंतर आपले अ, लक्ष महालक्ष्मी येते, ती पण तयार केलेली आहे. तुम्ही सांगाल ते आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देऊ शकतो.
कस्टमाइज सुद्धा करून देतात.
हो, छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप सुंदर फोटो आम्ही तयार केलेला आहे असं रांगोळीमध्ये.
ओके.
आणि त्यानंतर मग ही फॉर्म सीटवरची रांगोळी आहे.
ओके.
ही फॉर्म सीट आहे, त्यावरती आम्ही ही रांगोळी स्टिक केलेली आहे. ही तुम्ही बॉर्डर लाईन किंवा ताटाभोवती महिरप पण ह्याची तुम्ही तयार करून ठेवू शकता.
ही कशी आहे?
अ, ही तुम्हाला येते थाउजंड रुपीजला ही पूर्ण येणार. तीन पट्टी ह्याच्यामध्ये असतात.
तीन पट्टी थाउजंडला.
हा, आणि ह्यात वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल होतील. तुमच्या क्वांटिटी प्रमाणे तुम्हाला डिस्काउंट पण दिलं जाईल ह्यावरती.
अच्छा.
हा, त्याने बाकीचे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स पाहायला मिळतील.
ओके.
आपले मराठी महिना आहे चैत्र वैशाख, त्यानंतर अन्नपूर्णाचे काही मॅग्नेट्स आहेत, गणगण गणात बोते, जय श्रीरामचे आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आम्ही तयार केले. सगळे मॅग्नेट्स हंड्रेड रुपीजला आहेत. फक्त मराठी महिना आणि श्री सरस्वतीचा जो स्तोत्र आहे तो वन फिफ्टीला एक एक येणार तुम्हाला.
अच्छा.
हा, त्यानंतर आम्ही आहे ना एम डी एफ फूडमध्ये काही असे स्टॅम्प तयार केलेले आहेत, कारण अजूनही लोक आमच्याकडे स्टॅम्पची रांगोळीची डिमांड करतात. हे एम डी एफ मध्ये आम्ही वेगवेगळे डिझाईन्स तयार केलेले आहेत.
ओके.
यात तुम्हाला खाली कलरफुल बेस बनवा, त्यावर ही पट्टी ठेवा आणि त्यात तुम्ही कोणत्याही व्हाईट कलरची रांगोळी तुम्ही भरू शकता. आणि हे परत हे उचला, तुम्हाला खाली जशी तशी रांगोळी उमटलेली दिसेल.
अच्छा. ओके.
ह्यात वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स तर भरपूर आहेत, शंभरच्या वर डिझाईन्स आहेत आमच्याकडे.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील ना?
त्यानंतर तुम्हाला हो, त्यात तुम्हाला लहान लहान डिझाईन्स भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील.
अच्छा, म्हणजे रोज आपल्याला काढायचं असेल तर उंबरठ्या पुढे.
रोज हो. ही सिंगल डिझाईन्स जी आहे लहान, ही चाळीस रुपयाला आहे. त्याहून थोडी मोठी डिझाईन्स आहे ही साठ रुपयाला एक येते.
साठ रुपयाला एक आहे.
हा, आणि त्यानंतर तुम्हाला जे मी लहान दाखवले त्या बॉर्डर्स पट्ट्या, हे पन्नास रुपयाला एक आहे, एक आहे.
हा. पन्नास रुपयाला एक.
त्यानंतर हे सगळ्यात लहान स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी, म्हणजे लेटरिंग्स मध्ये तुम्हाला वर्ड्स पाहिजे तेही तुम्हाला मिळतील, पन्नास रुपयाला एक आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हम्म, अशा प्रकारे करायचे आहेत. दोनशे वीस रुपयाला एक रांगोळी आहे एम डी एफ ची साचे.
हे एम डी एफ चे आहेत ना साचे?
ह्यात तुम्हाला फक्त कलर भरायचे आहेत. ही दोनशे वीस रुपयाला एक रांगोळी आहे. तुम्ही जसे तीन साचे घ्याल तर तुम्हाला दोनशेला एक येणार, म्हणजे साठ रुपये डिस्काउंट दिलं जाईल त्यावरती.
अच्छा.
हे जे आहेत ना, हे आपले जे ले-, दरवाजावर आपण जे पट्टी स्टिक करतो ना देवांची वगैरे, किंवा घरी सत्यनारायणाची पूजा असेल किंवा डेली आपण पूजा करतो त्यावेळेला तुम्ही हे देवासमोर ठेवू शकता किंवा टू वे टेपनी तुम्हाला हे स्टिक पण करता येते.
हा. ओके.
हम्म, ह्यात वेगवेगळे, अ, लेटरिंग्स आम्ही तयार केले आहेत, तुम्हाला पाहायला मिळेलच इथे. शुभचिन्हांचं पण आहे पट्टी. त्यानंतर को-, श्री कुलदेवताय नम, जय श्रीराम प्रसन्न, ओम गणपते नम, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही पट्टीच तुम्हाला तयार करून दिलेली आहे. ही एकशे पन्नासला एक आहे, एक.
एकशे पन्नासला एक आहे. ओके.
आणि हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे जोशी क्रिएशनचा, तर तुम्हाला काही ऑर्डर द्यायची असेल तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you.
Welcome.